या दगाबाज शब्दावरनं मला घनश्याम धेंडेंच्या काही ओळी आठवल्या. मी आपले म्हणालो त्यांनीच वार केले, नुसतेच वार नाही जागीच ठार केले.
सर्वांना सविनय जय भीम, जय भीम. शोषितांचा पीडितांचा आधार आणि आवाज म्हणजे संविधान. शोषितांचा पीडितांचा आधार आणि आवाज म्हणजे संविधान. अज्ञानावर ज्ञानाचा प्रकाश म्हणजे संविधान. शोषितांचा पीडितांचा आधार आणि आवाज म्हणजे संविधान. अज्ञानावर ज्ञानाचा प्रकाश म्हणजे संविधान. तुमच्या माझ्यातला श्वास आणि ध्यास म्हणजे संविधान. तुमच्या माझ्यातला श्वास आणि ध्यास म्हणजे संविधान. गुलामीच्या साखळ दंडांना तोडणारं हत्यार म्हणजे संविधान. गुलामीच्या साखळ दंडांना तोडणारं हत्यार म्हणजे संविधान. आणि कविता ठेवते मायरामाई. तिच्या त्यागान कष्टान भीम कोहिनूर झाला. तिच्या त्यागान कष्टान भीम कोहिनूर झाला. तिच्या दुबळ्यापणाचा दिस सोनेरी उगवला. तिच्या दुबळ्यापणाचा दिस सोनेरी उगवला. गाठी हजार लुगड्याला मारल्या गरमान. किती सुंदर साडी तुला दिली माझ्या रमान. गाठी हजार लुगड्याला मारल्या गरमान. किती सुंदर साडी तुला दिली माझ्या रमान. तिच्यामुळे हा सोन्याचा दिस आज ग पाहिला. तिच्यामुळे हा सोन्याचा दिस आज ग पाहिला. तिच्या दुबळापणाचा दिस सोनेरी उगवला. तिच्या दुबळापणाचा दिस सोनेरी उगवला. ठेव जाणीव तू पोरी माझ्या रमाच्या कष्टाची. तुझ्यासाठीच गले की माय पहाटे उठायची. ठेव जाणीव तू पोरी माझ्या रमाच्या कष्टाची. तुझ्यासाठीच गले की माय पहाटे उठायची. तिच्यामुळे हा सोन्याचा दिस आज ग पाहिला. तिच्या दुबळ्यापणाचा दिस सोनेरी उगवला. तिच्या दुबळ्यापणाचा दिस सोनेरी उगवला.
नाही जेवली पोटभर काढला चिमटा पोटाला, नाही जेवली पोटभर काढला चिमटा पोटाला. माझ्या गरीब रमान कसा संसार थाटला, माझ्या गरीब रमान कसा संसार थाटला. त्या संसारात बाई सारा समाज सांभाळला, त्या संसारात बाई सारा समाज सांभाळला. तिच्या दुबळपणाचा दिस सोनेरी उगवला, तिच्या दुबळपणाचा दिस सोनेरी उगवला. धन्यवाद. जय भीम.
नको होऊ सीता रामाची, राम करणार नाही तुझी तमा. नको होऊस तू द्रौपदी, तुला वेश्येत करतील जमा. हो भीमाची रमा ग पोरी, हो भीमाची रमा, हो भीमाची रमा ग पोरी, हो भीमाची रमा. तर अशीच एक त्यागाचीच नव्हे तर खऱ्या खुऱ्या क्रांतीची जननी असणारी रमाई घेऊन मी तुमच्यासमोर तरी आम्ही बोलू नयेचे पुढचे कवी निमंत्रित करत आहे, सन्माननीय संदेश दादा कर्डक यांना.
जय भीम. खरं तर फार सुंदर कार्यक्रम सुरू आहे. आम्ही भारताचे लोक टीम या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही जय भीम, क्रांतिकारी जय भीम तुम्हालाही. मी आजवर अनेक कविता बोललो बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या खाली उभं राहून, म्हणजे बापाच्या सावलीमध्ये मी कविता सादर केल्यात. आज आईच्या मायेच्या पदराखाली कविता सादर करतोय. काय सांगू मी माझ्या या उरातमध्ये कुठली भावना आहे आणि काय मला वाटतंय सांगू शकत नाही. म्हणून म्हणतो की मी असं म्हणालो होतो मागे दोन वेळी लिहिताना की गुलाबाचं फूल देऊन तिला म्हणालो आयुष्याची साथीदार होशील का? गुलाबाचं फूल देऊन तिला म्हणालो आयुष्याची साथीदार होशील का? तिनं गुलाब रमाईच्या पायाशी ठेवला आणि म्हणाली तू भीमराव होशील का? तर ही मानवंदना लेकराची घे ग रमाई, ही मानवंदना लेकराची घे ग रमाई, ही तुझ्याच कुंकवाची आहे सारी कमाई. मी काय मांडावं शब्दात तुला रमाई, मी काय मांडावं शब्दात तुला रमाई, शब्दच अजून माझे एवढे मोठे झाले नाही, मी काय मांडावं शब्दात तुला रमाई. या आईला आपण नाही व्यक्त करू शकत, नाही मांडू शकत. रमाईची कविता करत असताना बापाकडं मी जाताना असं म्हणतो की आम्हाला बापानी म्हणजे बाबासाहेबांनी आम्हाला कसं आम्ही बाबासाहेबांकडे बघतो किंवा आम्ही चळवळीमध्ये कशा पद्धतीने आलो, मी असं नेहमी म्हणतो की मुरदाडांच्या आळीतून नाही, संघर्षाच्या वस्तीतून आलो आहे. मुरदाडांच्या आळीतून नाही, संघर्षाच्या वस्तीतून आलो आहे. तुम्ही जाळलेल्या वस्त्यांच्या राखेतून आलो आहे. पाण्यासाठी रक्त वाहिलेल्या माणसांच्या जथ्यातून आलो आहे. तुम्ही समजू नका रिकाम्या हाताने आलो आहे. लेखणीत माझ्या मी आंबेडकर घेऊन आलो आहे. काय पेरलेस तू रक्तात माझ्या, कुठून आली एवढी शब्दात ताकद माझ्या. काय पेरलेस तू रक्तात माझ्या, कुठून आली एवढी शब्दात ताकद माझ्या. मी नुसता धरला फोटो तुझ्या हातात माझ्या, कित्येक वादळ येऊन शमलीत पायात माझ्या. बाबासाहेब आम्हाला काय कसं बाबासाहेब माझ्यापर्यंत पोहोचले ती कविता सादर करतो की मी जन्माला येण्याआधीच तुझी ओळख झाली होती. मी जन्माला येण्याआधीच तुझी ओळख झाली होती. मी पोटात असताना माय मोर्चात सामील झाली होती. गर्भारपणाच्या वेदना सहन करत माय जय भीम म्हणत होती आणि तिथेच बा भीमा तुझी आणि माझी पहिली भेट झाली होती. तसा बापही माझा कट्टर पॅन्थरच, लाचारी त्याच्या रक्तात नव्हती. तसा बापही माझा कट्टर पॅन्थरच, लाचारी त्याच्या रक्तात नव्हती आणि त्यानंच तर बा भीमा तुझी चळवळ मला त्याच्या खांद्यावर उभी करून दाखवली होती. कुणास ठाऊक भीमा मायबापाशी तुझ्याशी कोणती नाळ जोडली होती. अरे लोक संसार उभे करत होते, मायबाप तुझी चळवळ जोडत होती. लोक संसार उभे करत होते, मायबाप तुझी चळवळ जोडत होती. मायबापाचा श्वास तुझी चळवळ झाली होती आणि वारशात त्यांनी मला तुझीच चळवळ दिली होती. आता तुझी चळवळ घेऊन मी लढतो आहे आणि मोर्चात माझी गरोदर बायको घेऊन जातो आहे. उद्या माझ्या खांद्यावर माझी पुढची पिढी उभी राहील आणि बा भीमा तुझी चळवळ अशीच सुरू राहील, अशीच सुरू राहील. जय भीम.
जय भीम. सुमित दादांना सांगितलं की प्राध्यापक विक्रांत शेळके आहे, वाटत नसलं तरीही. रमाई, आई रमाई तुला काय काय म्हणू, आई रमाई तुला काय काय म्हणू, सकाळ म्हणू की भीमाचा आभाळ म्हणू, आई रमाई तुला काय काय म्हणू. कविता घेतोय. तत्पूर्वी बांधावरती हा सोहळा तरी आम्ही बोलू नये किंवा महाराष्ट्रातले जेवढे काही वैचारिक कार्यक्रम आहेत, मला असं वाटतं की ते सगळेच्या सगळे माणसातलं माणूस पण जन्माला घालण्यासाठी असावेत आणि तेवढ्यासाठी आजची कदाचित संध्याकाळ असेल. बांधावरती जरा सावली जपून ठेवा, बांधावरती जरा सावली जपून ठेवा, आजोबा बस इतकी तजवीज करून ठेवा, आणि उगवणार मी पुन्हा येथल्या मातीमधून कविता माझ्या राखेमध्ये पुरून ठेवा, कविता माझ्या राखेमध्ये पुरून ठेवा, आणि मरणोत्तर माझं नकाच देऊ पुरस्कार पण कबरीवरती माझ्या माणूस लिहून ठेवा, कबरीवरती माझ्या माणूस लिहून ठेवा. आणि कविता घेतोय.
कबरी पुतळे जागे होतील, कबरी कबरी पुतळे जागे होतील, पेटलेल्या इतिहासाची पानं पुन्हा समाज पेटवतील. कबरी पुतळे जागे होतील, पेटलेल्या इतिहासाची पानं पुन्हा समाज पेटवतील. ज्यांना अख्खी जन्मतारीख आणि तिथी सुद्धा माहीत नसते ते शिवरायांच्या नावाने दगड हातात घेतील आणि सख्यांना मारून एक्का झालेल्या औरंगजेबाला आणखी काही जण बाप मारतील. सख्यांना मारून एक्का झालेल्या औरंगजेबाला आणखी काही जण बाप मानतील. कारण इतिहास न वाचता, कारण कारण इतिहास न वाचता हल्ली डीजेच्या तालावर थिरकतात मेंढर आणि बाप मारून नेत्याला सलाम ठोकतात लेकर. कारण बाप मारून नेत्यांना सलाम ठोकतात लेकर. तशी आमची पोरं बोलली असती ना, तशी आमची पोरं बोलली असती मावळ्यांची भाषा आणि गायला असता गाथा. तशी आमची पोरं बोलली असती मावळ्यांची भाषा आणि गायला असता गाथा. पण हल्ली पण हल्ली ज्ञाना आणि तुका सोडून बोक्यांच्या चरणावर झुकतो माथा. पण हल्ली ज्ञाना आणि तुका सोडून बोक्यांच्या चरणावर झुकतो माथा. कारण कारण याला सगळ्यात मोठं कारण, रमणीताई, सुमित दादा, आम्ही सगळे शिक्षक आहोत, प्राध्यापक आहोत. ही जबाबदारी गुरुजीवरती आहे, शिक्षकांवरती आहे, मास्तरांवरती आहे. ही परिस्थिती अशीच चालू राहणार, ही परिस्थिती अशीच चालू राहणार. कारण वर्गात गुरुजी, कारण शाळेत गुरुजी भारत माझा देश आहे रोज फक्त पाठ करून घेतात पण अर्थ सांगत नाहीत. आणि वर्गात प्रश्न विचारणाऱ्याला आपलं मानत नाहीत, वर्गात प्रश्न विचारणाऱ्याला आपलं मानत नाहीत. प्रार्थना हो रोज पाठ करून घेतात पण माणुसकी पेरत नाहीत. आणि नागरिकशास्त्र शिकवता शिकवता संविधान सांगत नाहीत. नागरिकशास्त्र शिकवता शिकवता संविधान सांगत नाहीत. गुरुजी तुम्हीही वाचत जा ज्ञाना, गुरुजी तुम्ही वाचत जा शिवबा, पोरांना सुद्धा शिकवा ज्ञाना. दंगल बिंगल सोडून शिकवा, ताट ठेवायला माना. दंगल बिंगल सोडून शिकवा, ताट ठेवायला माना. जाती आधी मातीसाठी लढणं त्याला शिकवा, जाती आधी मातीसाठी लढणं त्याला शिकवा. एखादा धडा राहू द्या बाजूला, माणूस त्याला बनवा. एखादा धडा राहू द्या बाजूला, माणूस त्याला बनवा. जय भीम.
माणसांच्या साठी असलेलं माणूस बनण्याचं हे माणूसपण ज्यांनी त्यांच्या शाहिरीतनं पेरलं, आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब म्हणायचे की माझी दहा भाषणं एकीकडनं आणि माझं माझ्या शाहिराची एक शाहिरी, एक कविता एकीकडं. तर त्यांचाच वारसा इथे आपल्या शेजारी बसला आहे. अशा सन्माननीय वामनदादा कर्डक यांच्या ओळी मला दादाच्या कवितेनंतर आठवतात. वामनदादा म्हणायचे, माणसा इथे मी तुझे गीत गावे, माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत तुझे हित व्हावे असे गीत गावे, तुझे हित व्हावे. तुझ्या सुखासाठी इथे मी लढावे, तुझ्या सुखासाठी इथे मी लढावे, असे मी लढावे, तुझे हित व्हावे असे मी लढावे, तुझे हित व्हावे. वामन दादांसाठी एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण.